यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे वरून औरंगाबादच्या मुकुंदवाडी भागामध्ये दोन गटात हाणामारीची घटना घडलेली आहे ही हाणामारीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून यामध्ये एक जण जखमी झाला आहे लाठ्याकाठ्या घेऊन दोन गटांमध्ये भांडण सुरू असल्याचं यावेळेस पाहायला मिळालेलं आहे आणि ही संपूर्ण घटना जी आहे ती सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे या घटनेसंदर्भात आता पोलीस काय ऍक्शन घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे अमित आमचे असं ही घटना जी आहे मशिनारी काही रात्री झालेली आहे दोन गटांमध्ये कोणती हानामारी झालेली आहे हा आहे ती कधी झालेली आहे जुन्या भागातून ही जी आहे ती घटना झालेली या मध्ये एक जण जखमी झालेला आहे रात्रीच्या वेळ दाट्या गाठ्या घेऊन एक जे दोन गट आहेत ते समोरासमोरांनी त्यांची भांडणं सोडवण्याचा प्रयत्न केला मात्र लोकांना न जुमानता ही हानामारी ही झालेली आहे लोकांचं दुःख ही हनामारी झालेली आहे मुकमधारी पोलिसात त्याच प्रोकांनी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मात्र अद्याप कोणाला अटक झालेली नाही मात्र जे युवक जखमी होता त्याला खाजगी रुग्ण दाखल करण्यात आहे बिल्कुल धन्यवाद अमित तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आपण बघतोय औरंगाबादमधले हे संपूर्ण प्रकार आता सीसीटीव्हीमुळे उजागर झालाय